नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची आपली महाराष्ट्रातील पहिली यादी प्रसिद्ध झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर म्हणजे कोणत्या नगरपालिकेची या ठिकाणी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे ते संपूर्णपणे लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पहिली जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव देखील आहे का तुम्ही देखील चेक करू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, आपण लाईव्ह स्क्रीन रेकॉर्डच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरती आपल्याला धुळे कॉर्पोरेशन असं या ठिकाणी सर्च करायचं आहे. बघा, धुळे या ठिकाणी धुळे जिल्ह्याची या ठिकाणी ही लिस्ट लागलेली आहे. तुम्ही जर धुळेचे असाल तर तुमचंही नाव यादीमध्ये आलेलं आहे का तुम्ही देखील चेक करू शकता. बघा, या ठिकाणी मी सर्च करत आहे धुळे कॉर्पोरेशन. तिथे खाली बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी याला आपल्याला टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर पेज अशा पद्धतीने तुमच्यासमोर ओपन होतोय. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी हे जे पेज आहे खाली तुम्ही पाहू शकता सिरियल नंबर, नेम आणि डाउनलोड म्हणजे तुमचे जे काही नावं आहेत त्या यादीमध्ये आहेत. वार्डनुसार या ठिकाणी ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाउनलोडवर म्हणजे वार्ड नंबरनुसार तुम्ही जर वार्ड नंबर 1 वर टिक केला तर ते डाउनलोड जे पुढचं ऑप्शन आहे तिथे जर टिक मार्क केला तर तुमची यादी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी ती PDF देखील किंवा ती फाईल देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. नावासहित असल्यामुळे, मोबाईल नंबर वगैरे असल्यामुळे मी या ठिकाणी ती बाब या ठिकाणी नोंदवलेलं नाही. तुम्ही आपापली नावं अशा पद्धतीने धुळे कॉर्पोरेशन या साईटवरती जाऊन तुम्ही अशा पद्धतीने तुमची यादी देखील पाहू शकता. वेगवेगळ्या जिल्ह्याची कशा पद्धतीने यादी लागणार आहे ते व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवणारच आहोत. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा, हे जे वार्डनुसार अशा पद्धतीने ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. कोणत्याही या ठिकाणी या वार्डवरती तुम्ही डाउनलोड म्हणून टिक केला तर तुमचे नावं तुम्हाला या ठिकाणी वार्डनुसार दिसणार आहेत. तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. बघा, ही जी यादी आहे ते मी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर केलेले आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख व तसेच या ठिकाणी जन्मतारखेनंतर बघा तुमचं लिंग कोणतं आहे, आधार क्रमांक तुमचा त्या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेला आहे. यादीमध्ये धुळे महानगरपालिकेच्या पिनकोड नंबर देखील आहे, जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, तसेच गाव कोणतं आहे आणि महिलेचं लग्नापूर्वीचं नाव काय आहे, नारी शक्ती प्रकार कोणता आहे, तसेच वैवाहिक स्थिती म्हणजे तुम्ही विवाहित आहेत का अविवाहित आहेत हे देखील त्या यादीमध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे. योजना, त्यानंतर विभाग, आपल्या बँकेचं नाव, तुम्ही ज्या बँकेचं पासबुक तुम्ही जोडलेलं आहात त्याही बँकेचं नाव या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. बँकेचं IFSC code देखील या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही IFSC code देखील पाहू शकता, चेक करू शकता. त्यानंतर बँक खाते क्रमांक देखील व्यवस्थित अचूक आहे की नाही ते तुम्ही पुन्हा एकदा तपासू शकता. बघा, जमा राशी अशा पद्धतीने त्या लिस्टमध्ये म्हणजे धुळे महानगरपालिकेची जी लिस्ट लागली आहे त्यामध्ये असे कॉलम आहे. तुमचं लग्नापूर्वीचं नाव, आत्ताचं नाव, एकूणच पिनकोड, जिल्हा, तालुका, गाव, आधार क्रमांक, बँकेचं अकाउंट नंबर, IFSC code हे सर्व गोष्टी यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी हे यादी या ठिकाणी अशा पद्धतीने पाहता येणार आहे. एकूणच आपल्या महाराष्ट्रातील ही धुळे महानगरपालिकेची पहिली यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आता हळूहळू सर्व जिल्ह्याचे या ठिकाणी माहिती प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठी कालच्या घडीला एकूणच नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते ॲप सर्व्हर एकूणच डाऊन होतं. कालच्या घडीला त्याच्यावरती काम चालू होतं ॲपवरती, त्यामुळे ॲप हे ओपन झालेलं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचे, बऱ्याच महिलांचे, बऱ्याच सरांचे मला कमेंट होते की मॅडम ॲपच ओपन होईना व आमचे जे फॉर्म आहेत ते पेंडिंगमध्येच आहेत. सध्या त्याच्यावरती प्रोसेस चालू आहे. समिती देखील गठीत करण्यात आलेला आहे. त्या त्या स्तरानुसार त्या ठिकाणी सध्या अर्ज जे आहे त्या अर्जाची या ठिकाणी एकूणच छाननी चालू आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमचे देखील फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह होणार आहेत. तुमचं देखील तुमच्या तुमच्या जिल्ह्यानुसार या ठिकाणी लवकरच यादी या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे फक्त गडबड न करता तुम्ही भरलेले जे फॉर्म आहे ते अचूक भरलात की नाही एवढं मात्र खात्री करा व लवकरच तुमची देखील या ठिकाणी यादी प्रसिद्ध होणार आहे. सर्व जिल्ह्यानुसार कशा पद्धतीने यादी प्रसिद्ध होणार आहे ते लवकरच आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जसे की धुळे जिल्ह्याचे असतील तर त्यांना देखील उपयोग होणारच आहे व तसेच तुमच्या जिल्ह्याचे कशा पद्धतीने यादी लागणार आहे त्याचा देखील तुम्हाला एक प्रत्यक्ष अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला येणार आहे. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.